नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अजिबात हात न भरवता, भांड्यांचा पसारा न करता फक्त एक भांडं वापरून इथे घट्ट लोणी असे आपण कसे काढायचे आहे. चला तर मग सुरुवात करूया.
इथे बघू शकता तुम्ही, मी सकाळी 7 वाजता ही साय काढली होती. आता इथे 7-8 तास झालेले आहे साय बाहेर काढून फ्रीजमधून. ही 8 दिवसाची साय होती आणि आता मी इथे 5 वाजलेले आहे. 7 ते 5 वाजेपर्यंत मी ही बाहेरच ठेवली होती. आता यात आपल्याला चमचा फिरवून
मोजून 2 मिनिट असे चमचा फिरवून घेणार आहे. चमच्याच्या सहाय्यानेच आपल्याला अलगदच असे 2 मिनिट सतत ढवळत राहायचे आहे. बघू शकता, फक्त चमचा फिरवूनच आपण इथे लोणी काढणार आहे. आता इथे बघा कसं घट्ट घट्ट लोणी तयार होत आहे. बघू शकता तुम्ही, फक्त मी चमचाच इथे फक्त 2 मिनिट इथे आपल्याला फिरवायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता एकदम घट्ट गोळा काढायचा आहे. त्यामुळे मी इथे 2 मिनिट छान फेटून घेतल्यावर यात एक गोष्ट टाकणार आहे, ती म्हणजे आईस क्यूब. आईस क्यूब टाकल्यामुळे आपल्याला आणखी यात घट्ट गोळा तयार होतो. आता बघा, इथे मी 3 आईस क्यूब टाकून घेतले आणि त्यानंतर हे मी आणखी 2 मिनिट फेटून घेणार आहे. बघा, आता तर 2 मिनिटसुद्धा लागणार नाही, फक्त 1 मिनिटातच आपला इथे घट्ट गोळा तयार होईल. तुम्ही बघू शकता, लोणी वेगळे होत आहे आणि ताक वेगळं होत आहे. फक्त आपल्याला सकाळीच काढून घ्यायचे आहे साहे आणि 5 ते 7 मिनिट आणखी इथे आपल्याला राहू द्यायचे. आता बघा, मी आणखी आईस क्यूब टाकले म्हणजे जास्तच घट्ट गोळा तयार होईल. तुम्हाला जर पातळ वाटत असेल तरच टाका. हे बघा, तुम्ही बघू शकता कसा घट्ट गोळा तयार होत आहे. आणि त्याचबरोबर मी एकच भांडं इथे साही करता जमा करून ठेवले होते आणि हेच भांडं मी लोणी काढण्यासाठी आणि तूप तापवण्यासाठी वापरणार आहे. फक्त हे थोडं जाड स्टीलचं भांडं मी इथे घेतलं आहे. आता बघू शकता तुम्ही, घट्ट गोळा तयार झाला आहे. आणखी मी 2-3 आईस क्यूब घालून घेणार आहे. नाही घातले तरी चालते, पण एकदम टाईट गोळा जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आणखी इथे आईस क्यूब टाकून घेऊ शकता. आणि याच भांड्यामध्ये कसे धुवायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता घट्ट गोळा झाल्यामुळे इथे बघा अलगदच आपल्या बाहेर चमचा करून असे हे ताक बाहेर निघणार आहे आणि आपला हातसुद्धा भरणार नाही आणि जास्त भांडं पण सुद्धा भरणार नाही. आता बघा, मी इथे आणखी थोडेसे आईस क्यूब टाकून घेते आणि कडक गोळा करून घेते. आता नाही टाकला तरी चालते, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे सांगत आहे की तुम्हाला जर लोणी काढून तसे वेगळे ठेवायचे असेल तर तुम्ही आणखी आईस क्यूब टाकून हा घट्ट घट्ट गोळा तुम्ही लोणीचा तयार करू शकता. बघू शकता कसा कडक इथे गोळा झालेला आहे. आता आपल्याला हा गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा असेल तरीसुद्धा आपल्याला इथे भांडे अजिबात भरवायचे नाही आहे. तुम्ही बघू शकता आता मी यात थंडगार पाणी टाकून घेणार आहे. ते पण सुद्धा आपल्याला फ्रीजमधले थंडगार पाणी टाकून घ्यायचे आहे, त्यामुळे त्याच पाण्याने आपल्याला हे लोणी स्वच्छ धुता येईल. बघू शकता तुम्ही किती कडक गोळा आहे की मला हे करायला सुद्धा भारी चालले. आता मी इथे छान फ्रीजमधले थंडगार पाणी टाकूनच हे पूर्ण लोणी धुवून घेणार आहे. त्यामुळे या लोण्याचा जो वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि आपले लोणी स्वच्छ धुतल्या जाते. तुम्ही बघू शकता हात नख काहीच माझे भरलेले नाही आहे आणि जास्त भांडेसुद्धा भरलेले नाही. ना मिक्सरचा वापर केला ना रवीचा वापर केला, फक्त एक चमचा वापरून मी इथे लोणी काढले आहे. आता हे बघा आपल्याला स्वच्छ धुवायचे आहे. मी इथे पाणी टाकून घेतले आणि गोळा हा छान बाजूला करत हे जे ताक आहे आणि जास्तीचे पाणी आहे ते मी आता इथे काढून घेणार आहे. बघा इथे फक्त चमच्याच्या साहाय्याने मी इथे लोणी कशी धुतले आहे आणि पाणी काढून घेतले आहे. असेच करता करता आपल्याला 2-3 वेळा भरपूर पाणी टाकून हा लोणी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे हात भरवण्याची अजिबात गरज नाही. चमच्याच्या सहाय्याने आपण खालीवर खालीवर करून स्वच्छ थंडगार पाण्याने, मात्र फ्रीजमधले थंडगार पाणी वापरूनच हे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामुळे गोळा पण टाईट राहतो आणि धुवायलासुद्धा आपल्याला सोपी जाते. हे बघा आता असे मागे लोणी करून मी यातले सगळं पाणी काढून घेतले आहे. याच प्रकारे आणखी जेवढं तुम्हाला वाटले तेव्हा तुम्ही त्या पाण्याने धुवू शकता. आणखी एक पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेते. म्हणजे इथे मी 3 वेळा पाणी टाकून भरपूर पाणी टाकून लोण्याचा गोळा छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. बघा आता एक पाणी हे सुद्धा मी इथे काढून घेणार आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये. हे आता हे पाणीच आहे, ताक नाही. अशा प्रकारे इथे बघा लोणी छान आपले घट्ट तयार झालेले आहे. ना मिक्सरचा वापर करावा लागला, ना रईचा, ना बीटरचा. असेच आपले एका भांड्यामध्ये लोणी इथे तयार झाले. आता ह्याच भांड्यामध्ये मी लोणी तपवूनसुद्धा घेणार आहे. फक्त आपल्याला हे मंद आचेवर तपवायचे आहे, एवढं मात्र लक्षात असू द्या. आता मी हे गॅसवर ठेवणार आहे आणि याच भांड्यात तपवणार आहे. अशा प्रकारे अजिबात बिलकुल भांडे न भरवता, हात न भरवता आपण कशी लोणी काढले हे इथे मी दाखवले आहे.